नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांच्या उपस्थितीत मोरसडे विद्यालयात वह्यांचे वाटप. पोलादपूर तालुक्यातील कांगोरीगड माध्यमिक विद्यालय मोरसडे येथे छावा चित्रपट दिग्दर्शक लक्ष्मण दादा उतेकर यांचे बंधू तथा शालेय व्यवस्थापन समितीचे विद्यमान अध्यक्ष भरत उतेकर व भाऊ गणेश उतेकर यांच्या सौजन्याने त्यांचे बाबा कैलासवासी महादेव शेठ उतेकर, वडील कैलासवासी रामचंद्र उतेकर, आई कैलासवासी कृष्णाबाई उतेकर यांच्या स्मरणार्थ 100 डझन वह्यांचे वाटप छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण दादा उतेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे संचालक व शाळा समितीचे विद्यमान उपाध्यक्ष भिवाशेठ उतेकर, शालेय व्यवस्थापन समितीचे विद्यमान उपाध्यक्ष हरिभक्त परायण तानाजी महाराज उतेकर, शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष कृष्णा सणस, दत्ताराम उतेकर तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य हरिभक्त परायण राजू महाराज डिगे, विठ्ठल सुतार, प्रसाद सावंत, शिक्षणतज्ज्ञ सुनील उतेकर, मारुती पार्टे तसेच किसन सुरवसे, अविनाश माने, रमेश जाधव यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमा पूजन, ईशस्तवन व सर्व मान्यवरांचे स्वागत शब्द पुष्पांजलीने करण्यात आले. विद्यालयाच्या वतीने सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक सुनील शिंदे यांनी सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कृष्णा सणस व हरिभक्त परायण तानाजी महाराज उतेकर यांनी विद्यार्थ्यांना पोषक मार्गदर्शन केले, तर छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मणदादा उतेकर यांनी मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांना जे कराल ते मन लावून करा, सतत प्रयत्न करा, यश नक्कीच तुम्हाला मिळेल असा मोलाचा संदेश देऊन सुरुवातीला त्यांनी कशा पद्धतीने मन लावून छोटी मोठी कामे केली ते सांगितले व छावा कादंबरीतील प्रेरणादायी विचार विद्यार्थ्यांना सांगितले. तसेच त्यांनी विद्यालयाच्या नवीन इमारत बांधकामासाठी 25,000 रुपयांची देणगी दिलेली होती व 10,000 रुपये विद्यालयाच्या उत्कर्षासाठी दिले होते. गेली कित्येक वर्ष विद्यालयाला लागेल ते सहकार्य व मदत आजपर्यंत या उतेकर कुटुंबाने केलेली आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कलाशिक्षक SK सुतार यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुभाष ढाणे यांनी केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.